नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपले यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे भोकर. कमीत कमी दर सात हजार एकशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे तेहतीस रुपये. त्यानंतर देवणी कमीत कमी दर आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर हिंगोली बाजार समितीमध्ये तूर आहे गज्जर, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मठ्ठा. सर्वात कमी बाजारभाव या ठिकाणी मिळालेला असून मित्रांनो कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती लातूर कमीत कमी दर सहा हजार नऊशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे अठ्ठावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधली धुळे बाजार समिती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर अमरावती कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती चिखली कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी आठ हजाराच्या वर मिळत आहे मित्रांनो आठ हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला. तूरलाल कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर मेकर जास्तीत जास्त दर निघालेला आहे सात हजार पाचशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये आणि कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सेनगाव बाजार समिती तूर लाल कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे चाळीस रुपये. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.